शक्तिपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातून विरोध, काँग्रेस कमिटीमध्ये पत्रकार परिषद संपन्न. शक्तिपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातून विरोध होत आहे, त्यामुळे काँग्रेस कमिटीमध्ये पत्रकार परिषद यावेळी संपन्न झाली. यावेळी बोलताना माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत म्हणाले,
शक्तिपीठाला 11 जिल्ह्यातनं होणाऱ्या विरोधात सुद्धा आज सांगली जिल्ह्यातल्या सुद्धा शेतकऱ्यांनी या निमित्तानं विरोध केलेला आहे. त्याला प्रथमतः आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना पाठिंबा दिलेला आहे. ज्या पद्धतीनं हे एका कुणाच्या तरी एखाद्याचं रात्री त्यांना स्वप्न बघायचं आणि सगळे ते सकाळी त्यांनी आचरणात आणायचं, जसं आता प्रतीकदादा म्हटले तसं तसा प्रकार या महाराष्ट्रात बरोबर केंद्रात सुद्धा चालू आहे. मी आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं या शक्तिपीठाच्या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे, शेतकरी या निमित्तानं देशोधडीला लागणार आहेत, हे गांभीर्य ओळखून केंद्र शासनानं त्याचबरोबर राज्य शासनानं जशा पद्धतीनं चंद्रकांत दादांनी सांगितलं की बे आम्ही त्याला स्थगिती देत आहोत, पण प्रत्यक्षात हे बोलणं एक आणि करणं एक, हे प्रथमतः राज्य शासनानं या ठिकाणी थांबावं आणि याचा जाहीर निषेध काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करतो.
म्हणाले. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.